हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी पीएनजी ज्वेलर्स यांच्याकडील सध्याच्या लेटेस्ट आणि फॅन्सी स्टायलिश डिझाईनचे सोन्याच्या कानातल्याचे कमी वजनाचे इयरिंग्स डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, तुम्ही डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईनचे घ्या, म्हणजे तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळेल. डेली यूजसाठी तुम्ही असे फॅन्सी दोन ते अडीच ग्रॅम वजनाचे स्टड इयरिंग्स यूज करू शकता. डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी हेवी इयरिंग्स यूज न करता अशा लाईट वेट आणि स्टायलिश डिझाईनच्या इयरिंग्स तुम्ही यूज करा, खूपच स्मार्ट दिसाल. यामध्ये ड्रॉप इयरिंगच्या अशा डिझाईनही खूपच फॅशनमध्ये आहेत. या ड्रॉप इयरिंग्समध्येही वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. अशा लॉंग चेन पॅटर्नचे इयरिंग्सही खूपच रिच लुक देतात. अतिशय आकर्षक वेगवेगळ्या डिझाईनच्या गोल्ड इयरिंग्स डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. यामध्ये स्मॉल स्टड इयरिंग्स आहेत, लाँग स्टड इयरिंग्स आहेत. सर्वच डिझाईन खूपच ब्युटिफुल आणि सुंदर आहेत. या इयरिंग्स पीएनजी ज्वेलर्स यांच्या ऑनलाईन साईटवरून खरेदी करू शकता किंवा सेम अशाच डिझाईनचे जरी तुम्हाला इयरिंग्स बनवून घ्यायचे असेल तर तुमच्या सोनाराला दाखवून सेम या डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच सुंदर आणि ब्युटिफुल या इयरिंग्स डिझाईन्स आहेत, सध्याच्या ट्रेंडिंग आहेत. अशा इयरिंग्स तुम्ही घातला तर तुम्ही खूपच स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.